नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे पूर्ण नाव केतकी विलास भोयर. मी इयत्ता 9वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव महात्मा गांधी विद्यालय आरमोरी. मी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे पुस्तक वाचले. यांच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. हे गीत स्वातंत्र्यवीर सावरकरांचे आहे. त्यांचा जन्म 28 मे 1883 भगूर या गावी झाला. सावरकर 9 वर्षाचेच असताना त्यांची आई वारली, परंतु आईची उणीव त्यांचे थोरले बंधू गणेशपंत व त्यांच्या पत्नी येसुबाई यांनी त्यांना भासू दिली नाही. सावरकर लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना वाचण्याचा छंद होता. सावरकरांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली. 1905मध्ये बंगालची फाळणी झाली तेव्हा सावरकरांनी पुण्यामध्ये गाडीभर विदेशी कपडे पाठवून त्यांची होळी केली. 1857.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे पूर्ण नाव कृतिका विनायक देशपांडे आहे. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालय आरमोरी आहे. मी आज डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची पुस्तक वाचली आणि त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जिद्द, आदर, त्याग, देशभक्ती या सर्व गुणांनी परिपूर्ण होऊन गेलेले थोर पुढारी म्हणजेच डॉक्टर राजेंद्र प्रसाद. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा जन्म 3 डिसेंबर 1884मध्ये सारण जिल्ह्यातील जिरादेई या खेडेगावी झाला होता. त्यांचे प्राथमिक शिक्षण छपरा येथील शाळेत झाले होते. 1906मध्ये त्यांनी BAची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी MAच्या परीक्षेत सर्वोच्च स्थान मिळवले होते. त्यांनी वकिलीची परीक्षा देखील चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केली होती व ते एक.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव अल्ताफ रजा नसीम शेख आहे. मी इयत्ता 9वीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव महात्मा गांधी विद्यालय आरमोरी, जिल्हा गडचिरोली. मी आज पृथ्वीराज चौहान विषयी माहिती सांगणार आहोत. पृथ्वीराज चौहान एक महान साहसी आणि वीर राजा होते. त्यांचा जन्म 1166मध्ये झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव सामेश्वर आणि आईचे नाव कर्पुरा देवी असे होते. त्यांचा जन्म व त्यांचा जन्म चौहान वंशामध्ये झाला होता. पृथ्वीराज चौहान राय पिथोराच्या नावाने ओळखला जाते. त्यांच्या वडिलाच्या मृत्यूनंतर त्यांनी कमी वयात राजसिंहासन सांभाळले होते. ते उत्तर भारतात 12व्या शतकात अजमेर आणि दिल्लीचे शासक होते. त्यांनी कित्येक लढाया केले आणि त्याच्यावर विजय मिळवले.